नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावणाची सुरुवात नेमकी कधीपासून होणार आहे, पहिला श्रावणी सोमवार कोणता, शिवामूठ कोणती व्हावीत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सविस्तर माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. तर जेणेकरून अनेक असे सणवाराची व्हिडिओ तुम्हाला माहिती मिळेल, त्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व अतिशय वेगवेगळं असतं. श्रावणातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा महादेवाच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते, कारण या काळात महादेवाची, शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फळ मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनामध्ये सुख शांती लाभते. महादेवाची कृपा जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर हा काळ सर्वोत्तम मानला जातो. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासाला सुरुवात होते. यंदा श्रावण महिना हा जुलै श्रावण महिना हा जुलै महिना शुक्रवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्रावण अमावस्या हा महिना जो आहे तर तो संपेल. यंदा श्रावण महिन्यामध्ये शंकराची पूजा, उपवास, भक्ती करण्यासाठी आपल्याला चार सोमवार मिळणार आहेत. म्हणजेच यावर्षी एकूण श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार आलेले आहेत. श्रावण महिन्यामध्ये जो सोमवार येतो तर त्या श्रावणी सोमवार असं म्हटलं जातं. तर त्यातला पहिला श्रावणी सोमवार जो आहे तर तो अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार जो आहे तो चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार जो आहे तर तो अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आलेला आहे आणि चौथा श्रावणी सोमवार जो आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. अशा प्रकारे यावर्षी एकूण चार श्रावणी सोमवार आलेले आहे. आपण या चारही श्रावणी सोमवारचे व्रत करणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला की या महिन्यात अनेक प्रकारचे व्रत वैकल्य केले जातात. मंगळागौरी पूजन असते, ज्योतिषाचे पूजन असते, नागपंचमी असते, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी असे अनेक सणवार साजरे केले जातात. तसेच श्रावण महिन्यातील सोमवार हे अत्यंत पवित्र मानले जातात. या दिवशी शिवभक्त महादेवाची विशेष साधना उपासना करतात. या काळात केलेले उपवास विशेष फलदायी ठरते. त्याचबरोबर अनेक जण या श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिना उपवास करतात. लग्न जमल्या झाल्यानंतर देखील पहिल्या पाच वर्ष महाराष्ट्रामध्ये श्रावणी सोमवार उपवास करण्याची प्रथा आहे. श्रावणातील सर्व सोमवार उपवास केला जातो. शिवपूजन करून शिवलिंगावरती प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहिली जाते. प्रत्येक सोमवारी क्रमाने एका धान्याची मूठ वाहिली जाते. ही मूठ वाहताना आपल्याला एखाद्या शिवाच्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा शिवाची म शिवचं मंत्र म्हणायचं आहे. वेगवेगळे मंत्र असतात, कोणताही एक म्हणू शकतात. त्यानंतर पाच वर्षानंतर व्रताचे उद्यापन करायचे असतात. वर्ष हे व्रत पाच वर्ष हे व्रत केले नसेल तर तुम्ही हे आपले श्रद्धाने मनोभावे व्रत करू शकता. शिवलिंगावरती शिवामूठ वाहताना आपण सोमवारी एक धान्याची मूठ व्हायची असते. तर अठ्ठावीस जुलैला पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला तांदळाची शिवामूठ ही व्हायची आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी चार ऑगस्टला तिळाची शिवामूठ ही आपल्याला महादेवाच्या पिंडीवर व्हायची आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी अकरा ऑगस्टला शिवामूठ आपल्याला मूग ही व्हायची आहे. चौथ्या श्रावणी सोमवारी अठरा ऑगस्टला जवस शिवामूठ आपल्याला ही व्हायची आहे. अशा प्रकारे सोमवारी शिवामूठ आपल्याला चार शिवामूठ ह्या व्हायच्या आहेत. तर आपल्याला परंपरामध्ये हे चार श्रावणी सोमवारी चार शिवामूठ वाहिले जातात. व्रत आणि पूजा ही आपल्याला करायची असते. भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने इच्छा वरदान मिळते. विवाहिक जीवनात अडथळे दूर होतात. विवाहिक जीवनामध्ये सुखी होते. संतती सुख, आर्थिक लाभ, रोग यापासून मुक्ती मिळण्यासाठी श्रावण सम श्रावणातील व्रत हे फलदायी ठरतात. भगवान शंकरांचा या आठवड्यात आपल्याला महिन्याची विवाहित स्त्रिया सौभाग्यासाठी संपूर्ण श्रावण सोमवार उपवास पूजा करतात. श्रावण सोमवार हा भगवान शंकरांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. त्यामुळे या पूजेचे व्रत आपल्याला करायचे असतं. शिवामूठ याचे शिवामूठ वाहिल्याने लवकर फळ आपल्याला मिळत असते. स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे देखील व्रत करतात. काही मुली इच्छापती मिळण्यासाठी भगवान शंकरांच्या आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचे व्रत करत असतात. तर श्रावणामध्ये कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे या श्रावण महिन्यामध्ये अनेक सणवार व्रत वैकल्य केले जातात, कारण हे या महिन्यातील अत्यंत पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी या पहिल्या सणाची सुरुवात होते, तर बैलपोळा हा शेवटचा सण या महिन्यात साजरा केला जातो. तर अशा प्रकारे इच्छा फलप्राप्तीसाठी श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवलिंगावर जलाभिषेक, दूधाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. तो देखील आपल्याला करायचा आहे. प्रत्येक सोमवारी महादेवाला बेलपत्र हे व्हायचं आहे. शिवामुठीचे महत्त्व देखील वेगवेगळे आहे. त्याचबरोबर दानाची ही परंपरा आहे. तसेच श्रावण महिनाही शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे शिवलीला अमृताचं दररोज आपल्याला वाचन करायचं आहे. ते खूप फायदेशीर ठरतं. हिंदू धर्मामध्ये आपल्याला महादेवाला देखील आणि अतिशय महत्त्व देण्यात आलेले आहे. स तुम्हाला जर वाचायला येत नसेल तर तुम्ही नुसतं श्रवण केलं तरी चालेल. पंचांगानुसार हा महिना विशेष पूजासाठी फलदायी ठरला जातो. शिवलिंगावरती पाणी, दूध, बेलपत्र अर्पण करायचे असतात. भगवान शिवांची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि पापांचा नाश होतो. श्रावण सोमवारचे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. विवाहिक जीवनात आनंद सुखी होते. या काळात ध्यान, जप, व्रत आणि दान केल्याने आत्मीय शुद्धी होते आणि पूर्वजनांची पापेही नष्ट होतात. हा महिना व्यक्तींच्या शारीरिक, मानसिक आणि धार्मिक उन्नतीसाठी अत्यंत फलदायी असतो. या संपूर्ण महिन्यात अनेक जण मांसाहार वर्ज्य करून पूर्ण सात्विक आहार घेतात. अशा प्रकारे श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व अतिशय वेगवेगळं आहे. मात्र या श्रावण सोमवारचं महत्त्व देखील अतिशय वेगळं देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आलेले आहे, श्रावण कधी सुरू होतोय, कधी समाप्त होतोय, एकूण किती श्रावणी सोमवार आहेत, शिवामूठ कोणती आहे याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.